नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन जी आर हा पास केलेला आहे. तर जी आरमध्ये असं सांगण्यात आलं आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त त्याच महिलांना मिळणार ज्या महिला या सात नियमांमध्ये बसणार आहेत. तर ते सात नियम कोणते आणि ते सात नियम आपण कशा प्रकारे त्यांची पूर्तता आपण करू शकतो, तर सर्व डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर ते सात नियम कोणते आहेत आणि जर तुम्ही जर त्या सात नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा हा जरूर होणार आहे. मित्रांनो, तुमचा हप्ता जरूर तुम्हाला तुमच्या खात्यात मिळणार आहे. आता फक्त ज्या महिलांना ज्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नाही तर त्या महिलांना बघा, त्या महिला या योजनेमध्ये सात अटींमध्ये बसल्या नाही, त्यामुळे त्यांना या योजनेतून बाद हे करण्यात आले मित्रांनो. तर बघूया त्या सात अटी कोणत्या आहेत आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. तर पहिली अट आहे, ज्याच्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा आहे त्यांना या योजनेमधून करण्यात आले. त्यानंतर बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जो कुटुंबातील सदस्य तो आहे तो इन्कम टॅक्स भरतोय तर त्याला या योजनेमधून करण्यात आले. आणि बघा दुसरं तिसरी अट आहे बघा, ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेमधून बाहेर करण्यात आलेले आहे. ज्या किंवा ज्याच्या कुटुंबातील जो कर्मचारी सरकारी कर्मचारी किंवा उपक्रम मंडळी किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या आर्थिक संस्थेमध्ये कार्यरत आहे तर अशा व्यक्तींना सुद्धा या योजनेमधून बाहेर करण्यात आले. त्यानंतर बघा, एखादा व्यक्ती चौथी अट बघा, एखाद्या व्यक्ती की तो प पंधरा हजारापेक्षा जास्ती लाभ घेतो आहे कुठून की गव्हर्नमेंट यो योजनेमधून, एक कोणती पण योजना असू द्या, त्या योजनेमधून तुम्हाला जर पंधरा हजारापेक्षा जास्त फायदा होत असेल प्रत्येक महिन्याला तर तुम्हाला सुद्धा या योजनेमधून करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा पाचवी अट बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार आहे तर त्या व्यक्तींना सुद्धा या योजनेमधून बाद करण्यात आलेले आहे. त्यानंतर सहावी अट बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष असेल तर त्यांनासुद्धा या योजनेमधून बाद करण्यात आले आहे. त्यानंतर बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांनासुद्धा या योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे, ट्रॅक्टर सोडून. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.